नमस्कार सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वाळवणाचा प्रकार बघणार आहोत, सांडगे बघणार आहोत आपण. हे सांडगे आपण मिश्र डाळीपासून बनवलेत. बनवायला खूप सोपे आहेत आणि सांडगे अजिबात वातट होत नाहीत, मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात बनवून. हे तुम्ही एकदा बनवले ना तर वर्षभर आरामात टिकतात. याचे याच्यापासून तुम्ही भाजी बनवू शकता, स्नॅक्स बनवू शकता. दोन्हीही चवीला भाजीसुद्धा खूप भारी लागते आणि याच्यापासून स्नॅक्ससुद्धा खूप छान लागतो. स्नॅक्स तुम्ही मधल्या वेळेत मुलांना खायला देऊ शकता. यासाठी आपण इथं एक कप चणा डाळ घेतली, हरभरा डाळ असते ना आपली तीच घेतली आहे. त्यामध्ये एक पाव कप आपण मुगाची डाळ टाकून घेणार आहोत. अर्धा कप इथं मटकीची डाळ टाकून घ्यायची आहे. एक कप चणा डाळ, अर्धा कप मटकीची डाळ आणि पाव कप इथं आपण मूग डाळ टाकून घेतली आहे. या तिन्ही डाळी अगोदर एकत्र करून घ्यायच्या आणि पाणी टाकून आपल्याला दोन ते तीन वेळा डाळी छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. चांगल्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या, पाणी व्यवस्थित टाकून. धुवून झाल्यानंतर त्यामध्ये फ्रेश पाणी टाकायचं आणि चार तास आपल्याला डाळी भिजवून घ्यायचे. त्याच्यापेक्षा जास्त वेळ डाळी अजिबात भिजवू नका. त्यामुळं काय होतं ना, आंबूसपणा येतो डाळीला, आंबट वास येतो, सांडग्यांनासुद्धा तसाच वास लागतो. त्यामुळे डाळी फक्त चार तास भिजवून घ्यायच्या, त्याच्यापेक्षा जास्त अजिबात भिजवायच्या नाहीत. इथं आपल्या चार तासानंतर डाळी बघा मस्त भिजल्या, छान तुटते डाळ आपली. आता यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचे. इथं मी एका चाळणीमध्ये पूर्ण पाणी काढून डाळ काढून घेतली आहे. आता डाळ वाटताना ना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर काय होतं ना पीठ थोडंसं सैल होतं. सुरुवातीला आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. एक दहा ते बारा हिरव्या मिरच्या, एक मोठा चमचा जिरं आणि दोन लसणाचे कांदे असतात ना तो सोलून घ्यायचे आपल्याला. याचं जाडसर असं वाटण बनवायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारचं पाहिजे आपल्याला, जास्त बारीकसुद्धा वाटण्याची गरज नाही. त्याच भांड्यामध्ये आपण इथं पूर्ण डाळ वाटून घेणार आहोत. डाळसुद्धा आहे ना ती जाडसरच वाटायची आपल्याला, जास्त पेस्ट बनवायची नाही. सगळ्या डाळी व्यवस्थित वाटल्या गेल्या पाहिजेत, अशी जाडसरच ठेवायचे असे पाहिजे आपल्याला. तर याच प्रकारे आपण पूर्ण डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ वाटून झाली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे.
यामुळं रंग आणि चवसुद्धा खूप छान लागते. सांडगे थोडेसे तिखट हवे असतील ना तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कमी असतील तर थोडंसं कमी टाकू शकता. अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा, पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ना ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार एक मोठा चमचा मीठ टाकून घ्यायचं. त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे सर्व आता एकजीव करून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर याला आपण एक अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे व्यवस्थित मसाले डाळीमध्ये मुरले जातात. एक अर्ध्या तासानंतर आपण याचे सांडगे तोडायला घेणार आहोत. पिठाला आपल्या कलर बघा काय सुंदर आलाय, मस्त रंग आलाय. आता हे सांडगे तुम्ही एखाद्या ताटामध्ये सुद्धा तोडू शकता, बनवू शकता किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पेपरवरती सुद्धा बनवून घेऊ शकता. ताटाला थोडासा तेलाचा हात पुसून घ्यायचा, नसेल तर असे सुद्धा तुम्ही तोडू शकता. वाळल्यानंतर आपोआप सांडगे सुटतात. तर अशा प्रकारे थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि तोडून घ्यायचे आपले सांडगे. अंगठ्याने तोडायचं, जास्त जाडसर पण ठेवायचे नाहीत आपल्याला आणि जास्त एकदम छोटे पण करायचे नाहीत. मध्यम आकाराचे सांडगे तोडून घ्यायचे. तुम्हाला जर सांडगे जास्त प्रमाणामध्ये बनवायचे असतील ना तर याचं दुप्पट प्रमाण घ्यायचं. सगळ्याच गोष्टींचं दुप्पट प्रमाण घ्यायचं म्हणजे भरपूर होतात, परंतु बनवायला जर घरी एकटे असेल ना तर ते एवढ्याच प्रमाणामध्ये बनवा. सांडगे बनवायला थोडंसं जास्त वेळ लागतो. तर याच प्रकारे आपण सर्व सांडगे तोडून घेणार आहोत. थोडं थोडं अंतर ठेवायचं म्हणजे एकमेकांना चिकटत नाहीत. तर इथं आपले सर्व सांडगे तोडून झालेत, बघू शकता तुम्ही. तर दोन मोठ्या ताटामध्ये आणि एका छोट्या ताटामध्ये आपले सांडगे मावलेत. आता याला कडकडीत उन्हामध्ये आपल्याला दोन दिवस वाळवून घ्यायचे. व्यवस्थित कडकडीत उन्हामध्येच वाळवून घ्यायचं, म्हणजे सांडग्यांना बुरशी लागत नाही, खराब होत नाहीत सांडगे. कडकडीत छान वाळवून घ्यायचेत आपल्याला. तर दोन दिवसानंतर बघा सांडगे मस्त वाळलेत.
छान खुसखुशीत झालेत, बघू शकता तुम्ही, हाताने सुद्धा सहज तुटला जातोय. तर इथं आपले सर्व सांडगे बनवून छान वाळवून तयार झालेत. आता तुम्ही यापासून भाजी बनवू शकता किंवा स्नॅक्ससुद्धा बनवू शकता. याला हवाबंद डब्यामध्ये ना स्टोअर करून ठेवायचं, काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. यापासून आता आपण मस्त झटपट असा स्नॅक्स बनवणार आहोत. तर थोडेसे सांडगे तेल गरम करून घ्यायचं आणि तळून घ्यायचं. तळलेले सांडगे छान क्रिस्पी बनवून तयार होतात, खायला अगदी मस्त लागतात. त्याचबरोबर थोडेसे शेंगदाणे सुद्धा तळून घ्यायचे, खमंग असे तळून घ्यायचे. थोडासा कढीपत्ता तळून घ्यायचा कुरकुरीत होईपर्यंत. सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचं. त्याच्यावरती थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा, लाल तिखट टाकून घ्यायचं. मस्त सर्व एकजीव करून घ्यायचं, टॉस करून घ्यायचं अशा प्रकारे. हे असं बनवून ना तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता, आठवडाभर काहीही होत नाही, खराब होत नाही. नक्की ट्राय करून बघा, मुलांना खूप जास्त आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करा.